तर तुम्ही समोरचा वड पाहतात, तो वड भरपूर दिवसाचा आहे आणि भरपूर असं आवाढव्य आणि मोठा आहे. तर आमचं शेत इकडंच आहे. तर आपण आलतो इकडं काहीतरी कामासाठी. तर म्हणलं चला याच्यावर थोडंसं, म्हणजे लईत नाही, 2 मिनटाचा व्हिडिओ बनवू. तर सगळे जुने जे माणसं आहेत, परंपरा म्हणजे तर आम्ही तरी इकडं रोत्री म्हणजे रोज रात्री चालूच असतो. तर ह्या वडाचा आम्हाला काय भीती नाही वाटत, काय नाही. पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की वडामध्ये कुठं भूत असतं का? ह्या वडामध्ये सगळे काय म्हणतात, म्हणजे आमच्या इथले कोणीच म्हणत नाही बरं का, इथं सगळे रात्रभर झोपते, दाऱ्यावर येते सगळे, की ह्या वडावर नाही का, म्हणजे वडामध्ये भूत आहे. ही एक जुन्या माणसाची अंधश्रद्धा आहे. आपल्याला काय अनुभव नाही, पण भूत आहे की नाही हे काय मला माहीत नाही, मला काय माहीत नाही आहे की नाही. तर चला आपण तो जवळून थोडासा वड दाखवतो तुम्हाला कसं काय काय आहे. तर खरंच भरपूर मोठा आहे, लय मोठा वड आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. त्याच्याजवळ भरपूर जवळ गेलो तर संपूर्ण नाही दिसणार. तर बघा किती मोठाल्या पारुंब्यात आहे. एकदम असा मोठा वड आहे. तर हा आपल्या सावलीसाठी लावतो. तर ही एक अंधश्रद्धा आहेच, लोकांची असते, आता ज्याचा त्याला अनुभव. पण खरंच भयानक असं वाटतोय वड पाहिलं तरी बी, लांबून पाहिलं तरी याच्याकडे येण्यासाठी लोक भितात. पण याच्या खालून गाडी बैलची वाट आहे, इथं शेती जवळ मस्तपैकी सावलीला राहतात, काही याचं विशेष नाही. पण भरपूर असं लोक म्हणतात की त्या वडामुळं असं तसं काही नाही आहे, असं तर काही नाही, आपला अनुभव नाही आणि काहीच नाही, असं आपण मानवत नाही. तर वड बघून घ्या, खूप जुना वड आहे हो. आमच्या आजोबा पंजोबाच्या काळातला आहे म्हणतेत, आम्हाला सांगतेत घरचे पण. आता आणि इथं एक नाही का वानेर मेलं होतं, वानेरचं पण इथं म्हणजे हे केलेलं आहे इथं त्याची, इथं वानेर ह्या वडावर म्हणजे आग्यामावळ काहीतरी डसून काहीतरी त्याचा मृत्यू झाला होता. इथं ते पुरलेलं आहे. त्याच्यामुळे इथं आम्ही पोळ्याला वगैरे कधी पण नारळ फोडत असतो इथं येऊन. तर तुम्हाला छोटंसं म्हणायचं म्हणजे दाखवायचं म्हणजे वड दाखवला आहे बुवा, कसा वड आहे काय आहे. तर पहा, चला भेटू असं जरा काहीतरी 2 मिनटाच्या व्हिडिओमध्ये. तर दिसलं म्हणून टाकलंय.